नातू झाल्यानंतर आपण आजोबा होतो. हल्ली जो काढून टाकलाय, आबाच ठेवलाय. आजोबा काय छान शब्द आहे की जो आपल्या असलेल्या नातवाला जवळीकपणे दाखवतो त्याला आजोबा म्हटलेलं आहे. आपण हल्ली तीन शब्दावरून दोन शब्दांवर आलेलो आहे. आबा, सगळेच आबा की हो, बाहेरचेही आबा, घरातलेही आबा. आपण काय म्हणतो, ते आजोबा काका आहेत बरं का. सांगण्याचं तात्पर्य, त्या असलेल्या भगवंत ज्या वेळेला जन्माला आले त्यावेळेला ते बाल स्वरूपात होते, म्हणून त्यांचं नाव बालकृष्ण आहे. ते ज्या वेळेला गोकुळामध्ये गेले त्यावेळेला ते झाले गोपालकृष्ण. ज्या वेळेला ते द्वारकेमध्ये गेले त्यावेळेला ते झाले श्रीकृष्ण. आणि श्रीमद भगवद्गीतेमध्ये त्या रणांगणावर, कुरुक्षेत्रावर त्यांनी जे सांगितलं त्यावेळेला ते झाले भगवान वाच. व्यक्ती तीच आहे, परंतु त्यांची असलेली कार्यप्रणाली जर का बघितली तर प्रत्येकाच्या असलेल्या त्यांच्या त्या वयानुसार त्यांनी त्यांची कार्यप्रणाली केलेली आहे. का केलेली आहे? अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. कुठल्याही बाजूने बघावं भगवंताकडे, त्यांचं मुख बघा, त्यांचे डोळे बघा, त्यांचे ओठ बघा, काहीही बघा, ते आपल्याला हसण्यावरीच वाटतं. का वाटतं? आनंददायी स्वभाव आहे तिथे. तुमचा आमचा आहे का हो? घरामध्ये कोणी जर का परक न येणारी व्यक्ती जर का आली तर आपल्या चेहऱ्यावर आपण उसणं हसू आणतो. या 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 या, बसा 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 बसा. पण स्वयंपाकघरामध्ये गेल्यानंतर कुठून ब्याद आली, काय सगळे हसलेत पहा बा. सांगण्याचं तात्पर्य, हा मनुष्याचा स्वभाव आहे एवढं लक्षात ठेवा. आणि आज या मनुष्याच्या असलेल्या स्वभावाला छेद देण्यासाठी भगवंताचे अवतार आहे. भगवान गोपाल कृष्णाचा अवतार तोच आहे. आणि आज तर अजून एक मोठा अवतार आहे, अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, जिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, जगाची माऊली.